नमस्कार. आज संवाद कार्यक्रमामध्ये आपल्या भेटीला आलेले आहेत श्री नरेंद्र दाभोळकर.
नमस्कार.
नरेंद्र दाभोळकर हे साधना मासिकाचे संपादक आहेत. अंध अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे महाराष्ट्र शाखेचे संस्थापक आणि कार्याध्यक्ष आहेत. ते व्यसनमुक्तीचं कामसुद्धा साताऱ्यामध्ये चालवतात आणि समाजवादी आणि इतर सामाजिक चळवळींशी त्यांचा घनिष्ठ संबंध आहे. आज आपण आप-, आपण त्यांना इथे मुख्यत्वे करून अंधश्रद्धा निर्मूलनाच्या त्यांच्या कामाबद्दल विचारण्याकरता बोलवलेलं आहे. दाभोळकर साहेब, मी तुम्हाला विचारू इच्छितो की अंधश्रद्धा म्हणजे नेमकं काय?
अंधश्रद्धा म्हणजे ज्या गोष्टीला कोणताही पुरावा नाही त्याच्यावर ठेवलेला विश्वास आणि त्याच्याप्रमाणे स्वतःच्या जीवनातल्या कृती निर्धारित करणं, इतकं सोपं आहे ते. हा पुरावा तपासण्याची आपल्याला सवय नाही, त्याच्यामुळे आपल्याला आपली जी गोष्ट आहे ती श्रद्धा आहे का अंधश्रद्धा आहे असं वाटत असतं.
पण मग आप-, पण आपण विश्वास ठेवतो त्याला प्रत्येक वेळी आपण पुरावा गृहीत धरतोच असं नाही.
नाही, विश्वासाला जर तुम्ही पुरावा गृहीत धरला नाही तर मग आपण असं म्हणू की त्याला विश्वास हा शब्द वापरणं बरोबर नाही. म्हणजे आपण असं करा की मी जर असं म्हटलं <clears throat> की माझ्या घड्याळावर माझी श्रद्धा आहे की ते मला अचूक वेळ दाखवेल, या विजेच्या दिव्यावर माझी श्रद्धा आहे की तो मला प्रकाश देईल, तर तुम्ही असं म्हणाल की अहो हे वाक्य बरोबर नाही. तुमची कितीही विजेच्या दिव्यावर श्रद्धा असली आणि जर इथला हॉलचा विद्युत पुरवठा खंडित झाला आणि जर इथं जनरेटरची सोय नसली तर तो मला देणार नाही. म्हणजे ज्या ठिकाणी कार्यकारणभाव वादातीतपणे सिद्ध झालेला असतो त्याला आपण विश्वास म्हणतो, आणि ज्या ठिकाणी कार्यकारणभाव वादातीतपणे मूर्खपणाचा असतो त्याला आपण अंधश्रद्धा म्हणतो.
म्हणजे देवावरची माणसांची श्रद्धा आहे ती अंधश्रद्धा आहे का?
देवावरची माणसांची जी श्रद्धा आहे ती या देशातल्या घटनेने त्यांना दिलेल्या बिलीफ सिस्टीमचा भाग आहे, पण तो देव चमत्कार करतो ही निश्चितपणे अंधश्रद्धा आहे. तो देव नवसाला पावतो ही गोष्ट निश्चितपणे अंधश्रद्धा आहे. पण माझ्या मनाला एखाद्या गोष्टीने आधार वाटत असेल तर तो मी घेणं ही जी उपासना पद्धती आहे हा या देशातल्या घटनेने त्याला धर्मस्वातंत्र्याने दिलेला भाग आहे.
बरं, पण आपण घटनेचं बाजूला ठेवू. तुम्ही नरेंद्र दाभोळकर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष म्हणून देवावरची श्रद्धा ही अंधश्रद्धा मानता की श्रद्धा मानता?
हां, हा प्रश्न तर मला महाराष्ट्रामध्ये फार ठिकाणी सतत विचारला जातो आणि मी त्यांना असा नेहमी प्रतिप्रश्न विचारतो जो आत्ता तुम्हालाही विचारतो की लोक असं म्हणतात की देव मानता की नाही, एका शब्दात बोला, होय तरी म्हणा नाही तर नाही तरी म्हणा. मी त्यांना असं म्हणतो की या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देत नाही, याचं कारण मला ते देता येत नाही असं नाही, याचं कारण असं की तुमचा प्रश्न अपुरा आहे, कारण त्याच्यामध्ये देव या शब्दाची व्याख्या केलेली नाही. तुम्ही मला देव म्हणजे तुमची व्याख्या सांगा की मी लगेच उत्तर देतो. तुम्ही जर असं म्हणला की माझा देव हा नवसाला पावतो आणि चमत्कार करतो तर मी असं म्हणेन ते मला अमान्य आहे.
तुम्ही जर म्हणला की माझा देव गाडगेबाबांच्या सारखा आहे आणि तो जे का रंजले गांजले ते असं म्हणी जो आपुले तोच साधू ओळखावा देव तेथेची जाणावा असा आहे, तर मी असं म्हणेन की त्याच्याशी माझं काही हे नाही आहे, दुमत नाही आहे.
पण मग तुमच्या या मुद्द्याला धरून मी एक प्रश्न विचारू इच्छितो की आता सध्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर बाबा आणि बुवांचं पेव फुटलेलं आहे, महाराष्ट्रात नव्हे तर भारतातच फुटलेलं आहे.
हां बोला. बरोबर आहे.
त्यातले बरेच बाबा आणि बुवा आपण काहीच चमत्कार करत नाही असं सांगून ज्या त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्या भक्तांच्या बाबतीत असं काहीतरी करतात की भक्तांना मात्र वाटतं की हे बाबा काहीतरी चमत्कार करत आहेत. आता तिथे प्रश्न असा आहे की बाबा सांगतात की मी चमत्कार करत नाही, माझा चमत्कारावर विश्वास नाही, चमत्कार खोटे आहेत, चमत्कार करणारे खोटे आहेत. भक्त लाखो संख्येने त्यांच्याकडे जातात आणि म्हणतात की बाबा चमत्कार करतात पण बाबा नम्र आहेत म्हणून ते म्हणतात की ते चमत्कार करत नाहीत. मग हा पेच कसा सोडवणार?
नाही नाही एक आहे की पेच आपल्याला दोन बाजूनं सोडवता येतो. पहिली गोष्ट अशी की जे चमत्कार करतात त्यांच्याबद्दल तर अगदी सोपं आहे की जे चमत्कार करतात ते करतात का करत नाहीत हे सरळपणे आपल्याला तपासता येतं. आणि जर तो बाबा असं म्हणत असेल की मी चमत्कार करत नाही तर भक्तांना असं म्हणण्याची अजिबातच गरज नाही की तो चमत्कार करतो म्हणून. प्रश्न जो तुमचा भाग आहे, ज्याच्यावर आत्ता माझं एक पुस्तक येते बुवाबाजीवर दोनशे अडीचशे पानाचं, की जे बाबा स्वतः असं म्हणतात की मी चमत्कार करत नाही आणि त्यांचे भक्तही असं म्हणतात की बाबा चमत्कार करत नाहीत, तरी फार मोठ्या संख्येने तुम्ही म्हणला तसे लोक त्यांच्याकडे जातात. हे लोक त्यांच्याकडे का जातात असं जर तुम्ही त्यांना विचारलं तर ते असं म्हणतील की आम्हाला आनंद वाटतो. त्यांना तुम्ही विचारलं की तुम्हाला कसला आनंद वाटतो, ते असं म्हणतील की आम्हाला समाधान वाटतं. त्यांना तुम्ही असं विचारलं की समाधान वाटतं म्हणजे काय, ते असं म्हणतील की याच्यामुळे आमचं आध्यात्मिक कल्याण होतं. मग तुम्ही जर असं विचारलं की अहो त्या बाबांच्याकडे जाऊन तुमचं आध्यात्मिक कल्याण होतं याचा पुरावा काय, तर मग ते पुढं हसून उलट प्रश्न आपल्यालाच असं विचारतात की याचा पुरावा मागायचा नसतो. तुम्ही पुरावा मागता का की आई वडिलांच्यावर तुमचा श्रद्धा असते त्याचा पुरावा मागता? गुरुंनी तुम्हाला शिकवलं त्याचा पुरावा मागता? आईन्स्टाईनचा सापेक्षतावादाचा सिद्धांत तुम्हाला कळलाय का त्याचा पुरावा मागता? बुवाबाजीच्या प्रक्रियेमध्ये ही महत्त्वाची गोष्ट आहे की पुरावा मागायचा नाही आणि माझं कल्याण आहे असं मंडळी त्याच्यामध्ये गृहीत धरत असतात. आणि या ठिकाणी एका मानसिक गुलामगिरीची सुरुवात होती, जो अंधश्रद्धेमधला सगळ्यात घातक भाग आहे.
पण भारतीय विशेष करून हिंदू अध्यात्म शास्त्राचा जो मुख्य भाग आहे एक, तो आहे भक्तियोग. त्याच्यामध्ये अशा प्रकारचा पुरावा न मागता श्रद्धा ठेवण्याला मोठा बळ दिलेला आहे त्याच्यामध्ये. तर ह्या भक्तियोगाच्या संकल्पनेला जर काही मोठ्या संख्येने त्या धर्माला मानणारे लोक शरण जात असतील, इतर धर्मावर आपण येऊच, पण त्या धर्माला मानणारे लोक शरण जात असतील, तर त्याच्यावर तुम्ही काय उत्तर देता त्यांना?
नाही नाही त्याच्यावरचं माझं उत्तर अगदी सोपं आहे की भक्तियोगाला मानणारे लोक हे एखाद्या बाबाच्याकडे जातात. एका कॉलेजमध्ये भाषण देताना मला एक बाई असं म्हणाल्या की सकाळी उठल्यानंतर मी अर्धा तास देवाच्या समोर हात जोडून बसते आणि मला खूप खूप बरं वाटतं, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे का? मी म्हटलं याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. मला सकाळी योगासनं केल्यावर बरं वाटतं, तुम्हाला सकाळी फिरायला गेल्यावर बरं वाटतं, आणखी कोणाला सकाळी गाणं म्हटल्यानंतर बरं वाटतं, तुम्हाला हात जोडल्यानंतर बरं वाटतं. हा एक भाग. पण जर या देशाच्या भक्ती परंपरेमध्ये हे असेल तर मग या देशाच्या घटनेमध्ये जाणीवपूर्वक काय घातलंय तेही बघायला पाहिजे. या देशाच्या घटनेमध्ये जसे नागरिकांचे हक्क घातले तसे आवर्जून घटना दुरुस्ती करून नागरिकांची कर्तव्य घातली. त्यातलं एक महत्त्वाचं कर्तव्य असं आहे की it is a duty of every Indian citizen to promote scientific temperament, spirit of inquiry and humanism. म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे scientific temperament, spirit of inquiry म्हणजे शोधक बुद्धी, ह्युमॅनिझम म्हणजे मानवतावाद. याचा विचार प्रसार आणि अंगीकार करणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं घटनादत्त कर्तव्य आहे. नंबर एक. नंबर दोन, जे नवं शैक्षणिक धोरण एकोणीसशे सत्त्याऐंशी साली या देशात आलं त्या शैक्षणिक धोरणामधला महत्त्वाचा गाभा घटक वैज्ञानिक मनोभावाची निर्मिती आहे. आत्ता महाराष्ट्रामध्ये जे मूल्य शिक्षण युतीने चालू केलं, युती सरकारने या सरकारने चालू ठेवलं आहे, त्या मूल्य शिक्षणातलं एक महत्त्वाचं मूल्य वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. म्हणजे या देशामध्ये एका बाजूला एक परंपरेने भक्तिभावाची कल्पना आहे आणि या देशामध्ये दुसऱ्या बाजूला घटना, शैक्षणिक धोरण, मूल्य शिक्षण याच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाचा समावेश आहे. म्हणून तर आमची चळवळ गरजेची आहे आणि अवघड आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी घटना दिली या देशाला त्यावेळी असं म्हणले होते की मी या देशाला घटना देतोय पण आजपासून हा देश एका अंतर्विरोधात प्रवेश करतोय की मी पुस्तकाच्या पानावर समता लिहिली आहे, वास्तवात आर्थिक आणि सामाजिक विषमता आहे. तसं या देशाच्या घटनेत वैज्ञानिक दृष्टिकोन लिहिला आहे आणि या देशाच्या परंपरेमध्ये भक्तिभावाने पाया पडणं लिहिलंय.
पण याच्यामध्ये एक गोष्ट मी तुम्हाला असं विचारू इच्छितो की असंही म्हणणारे लोक आहेत आणि मोठ्या प्रमाणावर उपासक आहेत की विज्ञान हे सुद्धा सर्व गोष्टींचे पुरावे देत नाही आणि तेही अपुरं आहे आणि तेही अयशस्वी ठरतं. दाभोळकर साहेब,
हां, तर तुम्ही जे मला म्हणाला की नाही की विज्ञान सगळ्या गोष्टींचा पुरावा देत नाही, तर लक्षात घ्या याचं कारणच असं आहे की आता वैज्ञानिक दृष्टिकोन हे घटनेमध्ये मूल्य असून देखील तुम्ही हा प्रश्न विचारता, याचा अर्थ मला माफ करा पण तुम्हाला वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे त्याचा मूलभूत मूल्यात्मक आशय माहीत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनाचा मूल्यात्मक आशय असा आहे की विज्ञानाचं एक महत्त्वाचं मूल्य नम्रता हे आहे. मला सगळं कळलेलं आहे, मला आता कळायचं काहीही शिल्लक राहिलेलं नाही, मला कसलाही प्रश्न विचारू नका, सर्व प्रश्नांची उत्तरं मला माहीत आहेत, मी जी उत्तरं देतो तेच तुम्ही माना. हा सतत सगळ्या धर्माने केलेला दावा आहे. विज्ञान असं म्हणतं आज मला एवढं कळलेलं आहे.
याच्यापेक्षा वेगळा पुरावा जर उद्या पुढं आला तर मी तो वेगळा पुरावा मानेन. विज्ञान कधीही अंतिम सत्याची भाषा करत नाही, विज्ञान सत्याच्या सातत्याची भाषा करतं. त्याच्यामुळे विज्ञान हे मूलतःच चुकण्याच्या तयारीनं उभा आहे आणि चुकण्याच्या तयारीनं उभ्या असलेल्या विज्ञानाने एका विशिष्ट पद्धतीनं डोळसपणाने जेवढी मानवजातीची चारशे वर्षात प्रगती केली तेवढी काही त्याच्या आधीच्या धर्माच्या पाच हजार किंवा दहा लाख वर्षाच्या इतिहासात केलेली नाही. त्यामुळे ही गोष्ट उघड आहे की विज्ञान जीवनाची अधिक समर्थ आणि चांगली उत्तरं देऊ शकतं.
पण त्याच्यात तुम्ही गृहीत म्हणून घटना हा आधार मानला, त्याच्यात मला एकच विचारायचं आहे की पुन्हा घटनेने प्रत्येक माणसाला आपल्या घरात आपला धर्म फॉलो करण्याचं, त्याच्या मागून जाण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे.
अगदी बरोबर आहे.
नेमका पेच असा आहे की जो घरात धार्मिक श्रद्धा मानणारा मनुष्य आहे तो घराबाहेर पडल्यावर अचानक रॅडिकल किंवा तो विज्ञाननिष्ठ आणि धर्मातली जी चुकीची मूलतत्व आहेत ती अमान्य करून फिरणारा असा होऊ शकत नाही. आयदर तो एकतर तो धार्मिक असेल किंवा पूर्णपणे विज्ञाननिष्ठ असेल.
नाही नाही म्हणून काय आहे की माणूस पूर्णपणे धार्मिक असेल किंवा पूर्णपणे विज्ञाननिष्ठ असेल असं म्हणणं म्हणजे माणसाच्या एकूण आपण असं म्हणू की माणसाचं म्हणून जे काही व्यक्तिमत्व आहे त्याची ही अपुरी समज आहे. माणूस या दोन्ही पद्धतीनं घडलेला असणार. आपल्या दृष्टीनं प्रश्न काय आहे की असा जो धार्मिक माणूस आहे परंपरेने घडलेला, तो कुठलाही असो, तो हिंदू असो नाही तर मुसलमान असो, तुमच्या मते ज्यावेळी तो बाहेर पडतो आपल्या घराच्या त्यावेळेला तो तोच माणूस असतो, तो सगळं घेऊन बाहेर पडतो आणि मग तुम्ही बाहेरच्या जीवनामध्ये त्याला काही वेगळं सांगता. तुम्ही जर घटना समितीमध्ये याच्या झालेल्या चर्चा वाचल्या तर याच्यामध्ये फार चांगलं उत्तर दिलेलं आहे, ते मी तुम्हाला अतिशय थोडक्यात सूत्ररूपाने सांगतो. तुम्हाला तुमचं उपासनेचं पूर्ण स्वातंत्र्य आहे, पण तुमचं हे सगळं उपासनेचं स्वातंत्र्य खालील गोष्टींच्यासाठी मर्यादित केलं जाईल. सार्वजनिक नीतिमत्ता, सार्वजनिक आरोग्य, कायदा सुव्यवस्था, राष्ट्रीय एकात्मता, इतर दिलेले लोकशाही अधिकार, या गोष्टी आणि तुमचं धार्मिक स्वातंत्र्य याचा ज्या वेळेला टकराव येईल त्यावेळी तुमचं धार्मिक स्वातंत्र्य मर्यादित केलं जाईल. तुम्हाला नमाज पढण्याचा आणि आरती करण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण तुम्ही जर रस्त्यावर नमाज किंवा रस्त्यावर महाआरती करायला लागला आणि तुमचा धर्म जर तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेच्या आड आणला तर मग तुमच्या धर्माचा संकोच केला जाईल आणि कायदा सुव्यवस्थेचं पालन केलं जाईल. इतकी स्वच्छ भूमिका या देशातल्या लोकांची मानसिकता लक्षात घेऊन आपल्या देशाच्या चौकटीत सामावलेली आहे, त्याचं पालन झालं तरी पुरेसं आहे.
बरं, आता <clears throat> धर्माबद्दल आणि राज्यघटनेबद्दल ह्या विविक्षित मुद्दे आहेत. ज्योतिषशास्त्राबद्दल घटनेने तर काही म्हटलेलं नाही आणि ज्योतिषशास्त्रावर श्रद्धा ठेवणारे मोठ्या नेत्यांपासून मोठ्या डॉक्टरपर्यंत, मोठ्या शास्त्रज्ञांपर्यंत सायन्स हाच त्यांचा अकॅडमिक म्हणजे शैक्षणिक जीवनाचा पाया आहे असे लोकही आहेत. तर ज्योतिषशास्त्रालाही तुम्ही नेहमी कडाडून विरोध केलेला आहे आणि ज्योतिषशास्त्र हे मानवाची हानी करतं अशी तुमची मान्यता आहे, असं तुम्ही मानता.
बरोबर आहे, अगदी अगदी बरोबर आहे.
तर तर त्याच्यावर तुम्ही मला असं वाटतं की ज्योतिषाने जर एखाद्या माणसाला जगण्याची आशा मिळत असेल तर काय वाईट आहे ज्योतिषात? त्याच्यात बाबा नाही, बुवा नाही, कोणासमोर गुलामगिरी नाही, लाचारी नाही, काहीच नाही.
नाही नाही पहिली गोष्ट अशी आहे बरं का की भ्रमाच्या आधारे माणसाने स्वतःचं आयुष्य उभं करावं का, इतका तो साधा प्रश्न आहे. म्हणजे उदाहरणार्थ असं की ज्योतिषाने आशा दिली म्हणजे काय की एक लग्न ठरत होतं, माहीत होतं की नवरा मुलगा दारुडा आहे, माहीत होतं की त्याला जुगार खेळायचं व्यसन आहे, आणखी काय माहीत होतं की त्यांच्या घराला कर्ज आहे, पण ज्योतिषी असं म्हणाले की अहो इतके ग्रहयोग उत्तम आहे दोघांच्या कुंडलीमधले की लग्न करा, आणि लग्न केलं आणि सगळा संस्कार फिसकटला. तुम्ही निर्णय कशाच्या आधारे घेणार? तुम्ही भ्रमाच्या आधारे निर्णय घेणार का वास्तवाच्या आधारे निर्णय घेणार? तेव्हा माणसाने जीवनामध्ये सातत्याने डोळसपणे वास्तवाच्या आधारे निर्णय घेतले पाहिजेत. तुम्ही ज्या वेळेला असं मानता की मला बरं वाटतं म्हणून मी हे करतो, त्यावेळेला तुम्हाला बरं वाटतं म्हणून तुम्ही ते करता, याचा अर्थ ते बरोबर आहे असं होत नाही. माणसाला आधार लागतो, तो आधार तो घेतो, ते क्षम्य आहे पण ते योग्य नाही. म्हणून आम्ही नेहमी असं अंधश्रद्धा निर्मूलनामध्ये सांगतो कार्यकर्त्यांना की अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कार्यामध्ये क्रोधापेक्षा करुणेची आणि उपहासापेक्षा आपुलकीची गरज जास्त आहे.
इथे मला एक विचारायचं आहे की आता आपण जे ज्योतिषशास्त्र आणि बुवा आणि बाबा सगळ्यांबद्दल बोललो, आज समाजात बुवा बाबा यांचं प्रचंड पेव फिट फुटलेलं आहे आणि सर्वत्र ते दिसतात.
बोला.
तर अशा प्रकारची माणसं ज्यांच्यावर हजार लाख लोक श्रद्धा ठेवतात त्यांच्या विरुद्ध किंवा त्यांना खोटं पाडण्याकरता जेव्हा तुम्ही सरळ सरळ सामना करता तेव्हा कशा रीतीने तो सामोरं जाता?
हम्म. तर मी तुम्हाला असं म्हणत होतो की मी तुम्हाला एक दोन उदाहरणं देतो. त्यापैकी एक उदाहरण असं की महादू मोरे नावाचा सांगलीचा एक माणूस, तो असं म्हणाला की मी भूत दाखवू शकतो, भूतं माझ्या आजूबाजूला असतात आणि ती भूतं अमुक अमुक या या पद्धतीची दिसतात, त्यांचं डोकं असं मोठं असतं, त्यांचे पाय असे उलटे असतात वगैरे वगैरे. आणि असं ठरलं, आव्हान झालं, सगळं पेपरमध्ये आलं की त्या खंजिरे मळ्यामध्ये जयसिंगपूरच्या जवळ महादू मोरे हा भूत दाखवणार. मी सातारून त्याच्यासाठी मुद्दामून गेलो आणि मी साधारणपणे काहीतरी नऊ वाजता पोचलो, नऊ साडेनऊला तो कार्यक्रम नऊच्या दरम्यान होता. आणि जयसिंगपूरपासनं मी त्या खंजिरे मळ्यापर्यंत गेलो आणि मी तिथं गेलो तर मला धक्काच बसला की जवळजवळ तिथं दहा बारा हजार माणसं आलेली होती. एवढी माणसं येतील ही आम्हाला नव्हतीच कल्पना, त्याला तर नव्हतीच. त्याचं असं एक छप्पर होतं, त्याच्यामध्ये तो भीतीनं थरथरत बसला होता आणि त्याने आम्हाला बिनशर्त असं लिहून दिलं की माफ करा पण काय मी भूत वगैरे दाखवू शकत नाही. मी बाहेर आलो तो कागद घेऊन आणि लोकांना म्हटलं की हे बघा आपला विजय झाला, हा मधुपोरेंनी लिहून दिलं की आपण आता भूत दाखवू शकत नाही. लोक म्हणले शहाणे आहात, आम्ही हे ऐकायला नाही आलो, आम्ही भूत बघायला आलोय. आता पंचायत आली, आता काय करायचं काय?
ते दहा बारा हजार लोक पार रत्नागिरीपासनं कोल्हापूरपासनं आलेले, पोलिसांना बोलवलं. पोलीस त्यावेळी कुठल्या तरी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या बंदोबस्ताला गेले होते. त्यातल्या एका माणसाला एक कार्यक्रम सुचला की आपली फसवणूक झालेली आहे म्हणून त्या माळरानावरचा एक दगड त्याने उचलला आणि भिर्र करून त्या महादू मोरेच्या छपरावर मारला. आता सगळ्यांना कार्यक्रमच मिळाला, माळरानावर पाहिजे तेवढे दगड होते आणि वीस हजार रिकामे हात होते. धडा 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 त्या महादू मोरेचं सगळं कौलारू छपर फुटलं आणि महादू मोरेचीच भूत होण्याची वेळ आली आणि त्याला वाचवणं ही आमची जबाबदारी झाली. म्हणजे आम्ही प्रॅक्टिकली डोक्यावर अशा बादल्या घेऊन त्याच्यात उभे होतो की टाण टाण आमच्या त्या बादल्यावर दगडं पडत होते. म्हणजे जर पोलीस एका अर्थाने हिंदी सिनेमासारखेच पण उशिरा का विना वेळेत आले आणि त्याच्या घरापर्यंत रस्ता नसताना त्यांनी जीप आणली आणि आम्ही महादू मोरेला कसं तरी त्या गाडीत घातलं आणि हलवलं, नाहीतर त्या ठिकाणी काय झालं असतं माहीत नाही. <clears throat> म्हणजे भूत आहे का नाही याचं आव्हान घेणं एक भाग आणि त्याच्याशी जोडलेल्या माणसांच्या ज्या इतक्या अशा असतात आपण ज्याला म्हणू कुठल्या ना कुठल्या स्वरूपाच्या भावना, त्याच्याशी लढणं हा दुसरा भाग. असं खूप काही सतत वेगवेगळं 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 की जे कितीही अनुभव मी सांगू शकेन अशा स्वरूपाचं होतंच.
तुमचा कोणी सो सोफिस्टिकेटेड बाबाशी कधी मुकाबला झालाय का?
हा म्हणजे आता असं आहे की बरं का की सॉफिस्टिकेटेड बाबा म्हणजे आपण ज्याला म्हणू की निर्मला माता. निर्मला माता म्हणजे ही एक बुवाबाजी, बुवाबाजी हा शब्द नाही, बाईबाजी, हां, आणि इंटरनॅशनल बाईबाजी ती करते, कारण ती भारतात एक महिना असते आणि ती म्हणते की भारता जगामध्ये पन्नास देशात माझे भक्त आहेत आणि ती असे गौरवर्णीय भक्त घेऊन अशी ती सगळीकडे फिरत असते. ती ज्या वेळेला पुण्याला आली, नंतर सातारला आली, त्यावेळेला तिचं म्हणणं असं आहे की प्रत्येकाच्या माकड हाडामध्ये कुंडलिनी असते, ती कुंडलिनी जागृत करता येते, ती जागृत केल्यानंतर ती तुमच्या षटचक्रामधनं वर येते आणि तुमच्या ब्रह्मरंध्रामधनं बाहेर जाते आणि त्याच्यामुळे तुम्हाला सर्व ज्ञान प्राप्त होतं. जी कुंडलिनी जागृत करायला आपल्या देशामध्ये ऋषी मुनींना देखील वर्षानुवर्ष तपश्चर्या करायला लागायची, ती कुंडलिनी जागृती निर्मला माता दहा मिनिटामध्ये अजिबात नाही, दहा मिनिटात करू शकते.
पण आहे का कुंडलिनी अशी आहे का?
आम्ही निर्मला मातेला हे आव्हान दिलं की ही जी तू म्हणतीस याला तू आम्हाला काहीतरी शास्त्रीय पुरावा दाखव, नाहीतर तू एक साध्या होकारात्मक सूचना किंवा स्वसंमोहनाद्वारे हे करतेस. हे झाल्यानंतर हे आम्ही पुण्याला सांगितलं, सातारला निदर्शनं केली, अंगापूरला निदर्शनं करायला गेलो. त्याच्यानंतर तिचे भक्त आमच्यावर तुटून पडले, त्यांनी आम्हाला मजबूत मारलं, पुन्हा आमच्यावरच खटले घातले, ते खटले आम्ही आठ वर्षे चालवले आणि कोर्टामधनं निर्दोष सुटलो. म्हणजे ही झालं एका सॉफिस्टिकेटेड कथित म्हणणाऱ्या बुवाची कथा की जी व्यक्ती कुंडलिनी जागृतीच्याद्वारे अध्यात्मक वागते त्यांनी निदान एवढा तरी आपल्याकडे बाळगायला पाहिजे की जी माणसं सनदशीर मार्गाने आपल्याला पुरावा मागतात त्यांच्यावर हल्ला हल्ला करू नये.
पण आता मला एक सांगा दाभोळकर साहेब की इतका काळ आता हा तुम्ही अंधश्रद्धा निर्मूलनाचा लढा लढताय, काळ जसा गेला तसा आता आपण बघतोय, म्हणजे जवळजवळ स्वातंत्र्यानंतरचा पन्नास वर्षाचा आपण काळ धरू, की आज आजच्या घडीला सर्वसामान्य माणूस सर्वात जास्त असुरक्षित असल्यासारखं त्याला वाटतं आणि त्यामुळे रोज नवीन बाबा, रोज नवीन बुवा, त्याला जवळजवळ सर्व आणि संपूर्ण शरणागती आणि झुंडीच्या झुंडी त्याच्याकडे लोटत असतात. ह्या सर्व घटनेचा अर्थ अशा प्रकारच्या कामाला दारुण अपयश आलं असा लावला तर तो चुकीचा वाटतो.
आपण दोन गोष्टी बघू. त्यापैकी पहिली गोष्ट तुम्ही जी मांडली की बुवाबाजीचा तुम्ही एक व्यापक असा परिप्रेक्ष्य सांगला की बाबा या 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 कारणाने असं असं घडतं. जी मला नेहमी प पाडगावकरांची कविता आठवती, ज्याच्यामध्ये तुम्ही जे म्हटलं ते एकूण बुवाबाजीच्या संदर्भामध्ये अतिशय चपखलपणे म्हटलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला ती मानसिकता का निर्माण होती हे पण म्हटलेलं आहे. त्या कवितेची मी तुम्हाला दोन तीन कडवी सांगतो, ती अशी आहेत की माणसे खपाट खंगलेली, आतून आतून भंगलेली, अदृश्य दहशतीने तंगलेली, आधार पाहिजे. कसला आधार? प्रत्येकास येथे हवा कोणीतरी जबरी बुवा, जो काढेल साऱ्या उवा मनातल्या चिंतेच्या. आधी म्हणे जय साई, मगच अधिकारी लाच खाई, अजून पकडला गेला नाही कृपा म्हणे बाबांची. आपण शोधायचे नाही, आपण भिडायचे नाही, आपण लढायचे नाही आयुष्याला. कणा झिजून गेला फार, शिरजोरी पुढे सर्व लाचार, बुवा नाम जपाचा उच्चार नशा देई. म्हणजे मी इथल्या परिस्थितीचा सामना करू शकत नाही, मग तो सामना करण्याच्या ऐवजी कुठली तरी नशा बुवाच्या, बाबाच्या, दैवताच्या, मंत्राच्या, तंत्राच्या नावाने मी स्वीकारीन आणि माझ्या जीवनातले प्रश्न भ्रामकपणे सुटले असं मानीन. अशा स्वरूपाची एक वस्तुस्थिती या देशात आहे. त्यामुळे जर अंधश्रद्धा, मला असं वाटत नाही बारा वर्षापूर्वी अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळीची जी स्थिती होती त्याच्यापेक्षा आज बरी आहे असं मी सांगेन, पण तो तुमच्या प्रश्नाचा आत्ता भाग नाही. मी तुम्हाला असं सांगतोय की जर असं वाटत असेल की ही चळवळ इष्ट आहे, योग्य आहे, रास्त आहे, यशस्वी व्हायला पाहिजे, तर निदान तीन भूमिका तरी घेण्याची गरज आहे. त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे या देशातल्या शिक्षण क्षेत्राने हा मूल्यविचार पोहोचवला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे या देशातल्या प्रसारमाध्यमांनी याबद्दल आग्रही भूमिका घेतली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या देशातल्या राज्यकर्त्यांनी काही इच्छाशक्ती दाखवली पाहिजे. तसं जर दाखवलं तर आजच्यापेक्षा अधिक परिणामकारकपणे आम्ही लोकांच्याकडे पोहोचू शकू.
दाभोळकर साहेब, तुम्ही इथे आलात आणि हा आशावाद व्यक्त केलात त्याबद्दल ई टी व्हीच्या दर्शकांतर्फे तुमचे आम्ही आभारी.